जाते पंढरीला जाते पंढरीला, जाते पंढरीला जाते पंढरीला, विठू माऊलीला जाते भेटयाला, विठू माऊलीला जाते भेटयाला. झाडझुड दाट राणीच्या पाखरा, झाडझुड दाट राणीच्या पाखरा, हीच वाट का हो जाती पंढरीला, हीच वाट का हो जाती पंढरीला. असा कसा बाई माझ्या विठूचा सोहळा, असा कसा बाई माझ्या विठूचा सोहळा. झाली म्हणू वेळ नैना पहिला डोळा, झाली म्हणू वेळ नैना पहिला डोळा. असं कसं बाई माझ्या पंढरीचं सुख, असं कसं बाई माझ्या पंढरीचं सुख. हरपली तान हरपली भूक, हरपली तान हरपली भूक. दिंड्या पथकाच्या लाटावरी लाटा, दिंड्या पथकाच्या लाटावरी लाटा. विठ्ठल रखुमाईच्या पुण्यतिथी होत्या, विठ्ठल रुक्माईच्या पुण्यतिथी होत्या.